I News.
Satana शहरातील वाढत्या चोऱ्या व गुन्हेगारी घटनांना आळा बसवण्यासाठी महत्त्वाच्या ठिकाणी पन्नासहून अधिक ठिकाणी क्यू आर कोड सिस्टीमच्या माध्यमातून तंत्रज्ञानाचा वापर करत सुरक्षित, स्मार्ट व कामात शिस्तबद्धता आणण्यासाठी अभिनव उपक्रम सुरू करणार असल्याचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी सांगितले. क्यू आर कोड शहरातील बँका, मंदिर, मस्जिद, शिवतीर्थासह महापुरुषांच्या पुतळ्यांजवळ आणि मुख्य बाजारपेठ, सराफ लेन, बाजार समिती अशी महत्त्वाची ठिकाणे निवडली असून लवकरच या जागेंवर क्यू आर कोड लावून ते ॲक्टिव्ह केले जाणार आहेत. त्यामुळे गस्तीसाठी नेमलेल्या ठिकाणी नेमलेले पथक वेळेत त्या जागेवर पोहोचले की नाही याची माहिती ॲपच्या माध्यमातून पोलीस अधिकाऱ्यांना समजणार आहे. या उपक्रमामुळे पोलिसांना गुन्हेगारांवर बारकाईने लक्ष ठेवता येईल. घटनास्थळी उपस्थितीसह कारवाई अधिक प्रभावीपणे करता येणार आहे. बारकोडच्या सहाय्याने विशिष्ट ठिकाणांची माहिती त्वरित मिळवणे शक्य होणार आहे. संशयास्पद हालचाली लगेच टिपता येणार आहेत. त्यामुळे पोलिसांना गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी क्यू आर कोड महत्त्वाचे ठरणार आहे. एखाद्या पोलीस कर्मचाऱ्याने नेमून दिलेल्या जागेवर जाण्यास हलगर्जीपणा केल्यास त्याची माहिती अधिकाऱ्यांना ॲप तसेच व्हॉट्सॲप ग्रुपवर दिसणार आहे. पोलिसांच्या कामात सुसूत्रता यावी यासाठी क्यू आर कोडची संकल्पना जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. यासाठी पन्नासहून अधिक ठिकाणे निश्चित करण्यात आली आहेत. येत्या दोन दिवसात क्यू आर लावून ॲक्टिव्हेशन करण्यात येईल. सतर्क आणि तंत्रज्ञान स्नेही पोलीस दलामुळे सटाणा शहर अधिक सुरक्षित होणार असल्याचेही पवार यांनी सांगितले.
सटाणा शहराची वाढती लोकसंख्या व त्या प्रमाणात असलेले पोलीस बळ, मनुष्यबळ हे अत्यंत अपुरे आहे. त्यामुळे छोट्या मोठ्या चोऱ्या, घरफोड्या हे उघडकीस येण्याचं प्रमाण अत्यंत कमी आहे, हे आम्हाला मान्य आहे. परंतु प्रचंड कामाची संख्या आणि त्या प्रमाणात मनुष्यबळ हे अत्यंत व्यस्त असल्याने आमचाही नाविलाज होता. परंतु माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेजबीर सिंग संधू आणि आमच्या डिव्हिजनचे D Y S P Shri Nitin Ganapure sir यांनी यावर विचार करून पेट्रोलिंगच्या दरम्यान सशक्त अशी एक योजना बनवली आहे असून त्या योजनेअंतर्गत सटाणा शहरातील महत्त्वाची असे आम्ही पन्नास ठिकाणी निवडलेले आहेत. या पन्नास ठिकाणी क्यू आर कोड लावला जाणार आहे, जो की मुंबईमध्ये ही योजना वापरली जाते.
वीस वर्षापूर्वी मुंबईमध्ये आम्ही पेट्रोलिंगच्या दरम्यान अशी योजना वापरायचो, ती योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. सटाणा शहरातील वी पन्नास महत्त्वाची ठिकाणे शोधलेली आहेत. या पन्नास ठिकाणी क्यू आर कोड लावण्यात आलेला आहे आणि उद्या हा जो क्यू आर कोड आहे तो आम्ही उद्या सुरू करणार आहोत, उद्यापासून सुरू करणार आहोत. याची संकल्पना अशी आहे की रात्री एक वाजल्यापासून पहाटे पाच वाजेपर्यंत ज्यावेळी लोक निद्रेच्या स्वाधीन असतात त्यावेळी प्रामुख्याने चोऱ्या होतात आणि ह्या चोऱ्या थांबवणं हा आमचा प्रमुख उद्देश आहे. रात्रीपाळी कर्तव्यासाठी असलेले पोलीस अंमलदार हे त्यांची मोटरसायकल किंवा जीप हे घेऊन क्यू आर कोड लावलेल्या ठिकाणी जातील, त्या आजूबाजूच्या क्यू आर कोडच्या आजूबाजूच्या परिसराची पाहणी करतील आणि त्यांना जी ती वेळ दिलेली आहे त्या वेळेवरती ते स्कॅन करतील आणि ते स्कॅन के ज्या क्षणी ते स्कॅन करतील त्याच क्षणी त्या स्कॅन केल्याबाबतचा मेसेज माझ्या मोबाईलवरती येईल की त्यांनी किती वाजता स्कॅन केलं. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे सटाणा पोलीस ठाण्याचा, पोलीस अंमलदारांचा, अधिकाऱ्यांचा, त्या ग्रुपवरती ते दिसेल, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर आपल्याला वरिष्ठ अधिकाऱ्याला कळून येईल की कर्मचाऱ्याने काही पेट्रोलिंगच्या दरम्यान हलगर्जीपणा केला किंवा कसं आहे, त्याने त्याला नेमून दिलेले रात्रीच्या हजेरीवरती ज्या नेमून दिलेल्या ठिकाणं आहेत त्या ठिकाणी तो त्या त्यावेळी गेलेला आहे किंवा कसं आहे याचा लेखाजोखा घेता येईल आणि मग यामध्ये कामचुकारपणा होणार नाही किंवा हलगर्जीपणा होणार नाही, जेणेकरून रात्रीचे पेट्रोलिंग चांगलं होईल आणि जर चांगलं पेट्रोलिंग झालं तर आपसुकच सर्व प्रकारच्या चोऱ्याला आळा घालेल. ही अशी एक संकल्पना आहे. आपल्याकडे पन्नास ठिकाणं महत्त्वाच्या ठिकाणी, सटाणा आता खूप मोठं शहर झालेलं आहे, पन्नास ठिकाणं प्राथमिकदृष्ट्या चॉईस केलेली आहे आणि या ठिकाणी उद्यापासून रात्रीपासून सगळीकडे भेट दिली जाईल आणि आपलं कामकाज सुरू होईल आणि सटाणा शहर हे निर्भय आणि भयमुक्त, चोरीमुक्त व्हावं अशी आमची तीव्र इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण होईल. जय हिंद.
एस एन जे बीचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची बेचाळीस वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. I S T ईचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे वीस पेक्षा जास्त पेटंट मान्यता. I I T Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, E N T C engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.